नमस्कार मंडळी, मी Sunil Dmello, वसई. मंडळी, आज 4 जानेवारी 2025. आज आम्ही पुन्हा एकदा वसई किल्ल्यामध्ये आलेलो आहोत एक हेरिटेज वॉक घेण्यासाठी. एक D.Ed college आहे, त्यांच्यासाठी हा हेरिटेज वॉक असणार आहे. जवळपास 100च्या वरती इकडे स्टुडंट्स आहेत. बघूया कसा हा वॉक असणार आहे ते. Aline, are you excited or are you excited? <laughs> ॲलिनचा हा मला वाटतं 10वा तरी वॉक असेल. काही वॉक्स नंतर ॲलिन स्वतः वॉक घ्यायला सुरुवात करेल ना? ओके, बघूया. तब्बल 2 तासांपेक्षा जास्त वेळ चाललेल्या ह्या हेरिटेज वॉकमध्ये विद्यार्थ्यांनी किल्ल्यातील विविध इमारती पाहिल्या व त्यामागचा इतिहास जाणून घेतला. विविध चर्चेस, मंदिरे, म्युनिसिपालिटी, तुरुंग, बेल टावर, न्हाणीघर, हॉस्पिटल, चक्री जिना, बाप्तिस्माची खोली, किल्ल्याचं समुद्री प्रवेशद्वार, गोरखचिंचेची दुर्मिळ झाडे, वसईच्या रणसंग्रामाची माहिती व मराठ्यांच्या दैदिप्यमान इतिहासाबाबत अधिक माहिती जाणून घेतली.